मंडळी नमस्कार, मी तुमचा कोकणी मित्र ओमकार पाटील. निसर्गरम्य कोकणात सर्वांचं आपल्या कोकणी मित्र राजापूर युट्यूब चॅनल ते मनापासून सरचे स्वागत करतो. तुमचा आजचा दिवस सुख समृद्धीने आनंदात जावो ते देवाचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आपण आता जवाहर चौकात आलेलो आहे विकास काकांना सोडायला, कारण विकास काका रोज सकाळी जातात रत्नागिरीत आणि संध्याकाळचे येतात. तर आता जवाहर चौकात आपण त्यांना सोडायला आलेलो आहे. सकाळची 6ची त्यांची ST आहे, पण आता 6 वाजून गेलेले आहे, थोडा लेट झालेला आहे. म्हणजे इथे विकास काका आहेत. सकाळच सकाळ कामावरती जातात नाही, मग संध्याकाळी येतात कामावरनं, रत्नागिरीत जातात कामाला. आणि हे जवाहर चौकात आपण इथे सोडायला आलेलो आहे त्यांना. आणि आता पावसाचं वातावरण असल्यामुळे बघा सगळा रस्ता ओला झालेला आहे आणि नदीला पण थोडं थोडं पाणी आलेलं आहे, ते मी तुम्हाला नंतर दाखवेन. आता ST येते की नाही तुमची?
येणार येणार, लेट पण थेट.
हा.
प्रवाशांच्या सेवेसाठी सदैव तत्पर आपली लालपरी, हे सर्वांनी आवर्जून लक्षात ठेवा. कुठेही कधीही केव्हाही जिथे कोणी जात नाही तिथे आमची लालपरी सदैव जाते, प्रवाशांची सेवा देत असते. एक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात कुठेही जावो, खड्डा असो, खडतर असो किंवा जंगल दाटी असो, तिथे जाणार आणि प्रवाशांना घेऊन आपल्या इच्छित स्थळी वेळीच पोहोचवणार. लेट पण थेट आपली लालपरी आलीच बघा.
सत्यवचन मंडळी, लालपरी आलेली आहे राजापूर रत्नागिरी.
खरोखरच लेट पण थेट.
खरोखरच मंडळी लेट पण थेट. आता ही गाडी इथे म्हणजे तिथंच थांबले बघा, राजापूर रत्नागिरी लालपरी, आपली महाराष्ट्रातील लालपरी बघा. आता विकास साहेबांची गाडी तर आलेली आहे. आता डायरेक्ट येताना संध्याकाळी येतील विकास काका, काम झाल्याच्या नंतर रत्नागिरीतलं. हे बघा, आता आपण आपली गाडी घेऊन जाऊया घरी, कारण गाडी विकास काकांची आलेली आहे. आणि हे आहे आपली गाडी लक्ष्मी, बघा. तर मंडळी विकास काका गेलेले आहेत. आता लालपरी जाईल थोड्या वेळात. आता सकाळची रत्नागिरीतली मंडळी एवढी माणसं नसतात, त्याच्यामुळे जास्त वेळ घेत नाही बघा. तर मंडळी समजलं ना, लेट पण थेट गाडी आलेली आहे लालपरी. राजापुरातली काय किंवा महाराष्ट्रातील लालपरी इथं आलेली आहे. आता जर विकास काका जातील आता आणि मग संध्याकाळी येतील, मग संध्याकाळी आपल्याला परत न्यायला त्यांना यायला लागणार आहे. तर आता मी तुम्हाला काय दाखवतो, आता आता नदीला जो पूर आलेला आहे ना बारीक बारीक, तर तो मी तुम्हाला दाखवतो. तर चला. तर म्हणजे ही गाडी आता गेलेली आहे डायरेक्ट रत्नागिरीत.
तर म्हणजे कालच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की नदीला जो पूर आलेला आहे. तर आत्ता आपण इथे परत आलेलो आहे वासुकाच्या पुलावरती. आंबेवाडीचा पूल आहे, आपण याला वासुकाचा पूल म्हणतात सगळेजण. तर आत्ता इथे आपण आलेलो आहे आणि आता झाडं सर्व पाणीच पाणी सुटलेलं आहे नदीला पावसामुळे. मुसळधार पाऊस जो 3 दिवस पडला होता ना, तर त्याच्यामुळे आपल्या नदीला पाणी सुटलेलं आहे. आता दाखवतो मी तुम्हाला. हे बघा मंडळी, पूर्ण नदीला पाणी एकदम भरभरून पाणी सुटलेलं आहे. हे बघा, हे पावसातनं काय नदी अशी दिसते, पण अजून जोरदार पाऊस पडलेला नाही, नाहीतर नदी जी आहे ती इथपर्यंत भरते, इथपर्यंत पूर्ण रस्त्यावरती पाणी येते. हे बघा किती पाणी आहे बघा नदीला. 3 दिवस फक्त पाऊस पडलाय तो पाणी किती सुटलंय बघा नदीला. हे बघा, बघितलं मंडळी, 3 दिवस मुसळधार पाऊस पडलाय ना, त्याच्यामुळे नदीला आत्ता एवढं पाणी सुटलेलं आहे. तर आत्ता विकास काकांना सोडलेलं आहे, पण आता विकास काका संध्याकाळी येणार आहेत ना, तर मग परत आपण संध्याकाळी त्यांना आणायला जाणार आहे. तर आजचा आपला जो नाश्त्याचा मेनू आहे, तर आत्या काढणार आहे आप्पे, आत्या काढणार आहे आज नाश्त्यासाठी. ते पण मी तुम्हाला दाखवेन. आप्पे म्हणजे का असतं ते तुम्हाला माहितीच असेल, पण ते सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. आता आपली गाडी पण तुम्हाला मगाशी दाखवली, आपली लक्ष्मी आहे इथं, आणि आपण सकाळच विकास काकांना सोडायला गेलो होतो. तर आता इथलं वातावरण काय आहे ते मी तुम्हाला दाखवतो, तर चला.
I feel nauseous, believe me. Never had a lot of shit come easy. Had to work hard, struggle just to be me. Had to rise up just so they could see me. Did what I had to do just to feed me, and what was left over I put towards my dreaming. But the only thing in life that has meaning are the things you gotta work for, believe me. Take into your hands a plan, your own.
तर म्हणजे इथलं वातावरण तुम्ही आता बघितलं आहोत, पाऊस पडल्यामुळे सर्व असं हिरवंगार वातावरण दिसतं. आता विकास काकांना आपण सोडलेलं आहे, तर आता आपण घरी जाऊया आणि फ्रेश बिश होऊया. त्याच्यानंतर आत्या जे आप्पे काढणार आहेत ते मी तुम्हाला दाखवतो. तर पटापट आपल्या लक्ष्मीला घेऊया आणि जाऊया घरी. तर भेटूया घरी गेल्याच्या नंतर. जय सॉरी, चला. त्यांनी आप्पे काढायला सुरुवात केलेली आहे इथे. पहिले स्टार्टिंगचे जे आप्पे ते इथे काढून झालेले आहेत, आता दुसऱ्या वेळेला लावते. बघा, सकाळात नाश्ता आप्पे आता आहे ते खास. आणि आता 7 वाजलेले आहेत.
पाऊस.
हा?
बाहेर पाऊस पडतोय.
7 वाजलेले तरी पण म्हणजे बाहेर काळोख आहे पूर्ण आणि पाऊस पडतोय बारीक बारीक.
हो, गरम गरम.
गरमागरम आप्पे. चटणी आहे की नाही?
चटणी सुद्धा मंडळी इकडे आहे रेडी झालेली. बघा, ही चटणी आहे आणि ह्या आहेत गरमागरम आप्पे. चला आपण नाश्ता करून घेऊया. आणि इकडे चहा सुद्धा ठेवलेली आहे.
मुन्नाला टेस्ट करून खायचं दाखव. एक नंबर.
तर मुन्नाभाईंनी आता घेतलेले आहेत आप्पे टेस्टिंगसाठी, टेस्ट करायला.
कोण बघतो व्हिडिओ?
चटणी.
हा.
इथं आई आहे गोरेगावची, चहा पिते आहे.
तू कशावर पण काढत राहा
तर मंडळी इथे घेतलेले आहेत आप्पे, टेस्ट करतोय आता खाली बसून. एक नंबर मंडळी झालेले आहेत. आता दुसरे आप्पे काढते. मला झालेले आहेत, तेल कमी पडले.
रेसिपी पाहिजे तर आमचं वापरतो. नाही, तेल वरनं का सोडायला लागतं ते.
वरनं पण म्हणजे तेल सोडायला लागतं, कारण ते आपल्याला परतवायचे असतात. आता बाहेरचं वातावरण बघा तुम्ही, बघा सर्व पावसाने ओलं करून टाकलं नाही आणि बाहेर काळं पण झालेलं आहे थोडं थोडं. पाऊस पण आता धुप्प पडतंय, पाऊस बारीक बारीक
दोन्ही पण चहा घे इकडं.
घे परतवताना तर घे.
पडतोय. तर आता दुसरे झाले ते आपण बघूया.
चहा शिजते ना तू.
भक्ती समर्थ विनायक अजून मंडळी झोपलेले आहेत, ते थोड्या वेळाने उठतील. हे इथं आप्याचं पीठ आहे भिजवलेलं. ह्याच्यात काय काय टाकलं साहेब तू आता पिठात?
पिठामध्ये सर्व प्रकारच्या डाळी, त्याच्यानंतर पोहे आणि कोथिंबीर, आलं, लसूण, मिरची,
हा. हा.
कढीपत्त्याचा ठेचा
हा.
आणि कांदा, टोमॅटो बारीक चिरून.
त्याच्यापासून हा, तर म्हणजे त्याच्यापासून पीठ तयार झालेलं आहे.
मिश्र डाळीचे आप्पे.
हा.
मिश्र डाळीचे आप्पे.
हा, तर म्हणजे तुम्हाला समजलं असेल, ते रातभर भिजवून ठेवायचं ना?
हां.
रातभर म्हणजे भिजवून ठेवायचं आणि मग सकाळी असे आप्पे तयार होतात त्याचे काढायचे. झाले रेडी. इकडे चाय पण गरम झालेली आहे. ते आता आप्पे खाली आलेले आहेत, तर आता आपण टेस्ट करून बघूया कसे लागतात ते. एक नंबर सकाळचा नाश्ता आपला. अरे चटणी बिटणी घेऊया त्याच्यावरती, टेस्ट करून बघूया. गरम हा.
एक नंबर म्हणजे जबरदस्त झालेले आहे. आपण नाश्ता करून घेऊया पटापट. चला.
दे ते चटणी.
ते खमखमच वास सुटलेला आहे आणि वासावर ते विनायक सुद्धा उठून आलेले आहे आप्पे खायला.
हा विनायक.
हे बघा, एक आप्पा खाल्ला ना, दुसरा आहे. विनायक, कसा झालाय? मस्त आहे ना? हा.
ओके का?
विनायक काय बोलतच नाही, म्हणजे सध्या खाण्यावरती फोकस आहे. ओके ओके, म्हणजे चांगलं झालेलं आहे. आपण नाश्ता करून घेऊया. भक्ती वगैरे अजून उठलेले नाही आहेत. दीदी नाही ना उठले? हां, दीदी नाही उठले. आपण खाऊन घेऊया, नंतर परत भेटूया. तर म्हणजे आता घड्याळात किती वाजलेत बघा आणि आता बाहेर जो काळोख पडलेला आहे तो तुम्हाला मी दाखवतो. तर म्हणजे हा बघा, बाहेर किती काळोख पडला आहे बघा. एवढं पावसाने काळं केलं नाही आणि आज सकाळी एवढा पाऊस येतो कोकणात इकडे बघा. चारी साईडनी जर बघितलं ना तर काळोखच काळोख दिसणार आहे तुम्हाला, त्याच्याशिवाय काहीच दिसणार नाही तुम्हाला. एवढं पावसाने तर काळं केलं नाही. आणि माझ्या माहितीनुसार मला वाटतं की आता थोड्या वेळातच एकदम मुसळधार पाऊस सुरू होईल. बघा, सर्व काळोखच काळोख करून टाकला नाही. ढग पण पूर्ण काळं पडलेलं आहे, काळे ढग ढग आलेले आहेत आता बघा. आणि थोड्या वेळाने आपण बघूया सूर्यकिरण पडते काय. तर आपण आतावर नाश्ता सोडून आलो तुम्हाला दाखवायसाठी. परत जाऊया आपण नाश्ता करायला. चला. तर म्हणजे आपण फ्रेश होऊन आलेलो आहे आणि आता 8 वाजून गेलेले आहेत बहुतेक. आणि आत्तासुद्धा कसं पाऊस पडतच आहे, पाऊस काय थांबलेला नाही. तर हा होता आपला व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर काय करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मिळूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.